सर, हा एक महत्त्वाचा प्रश्न खूप जणांना असतो.
हां हां.
साडेसाती आणि पनवती हा मुळात काय फरक आहे?
ओ, मुळामध्ये आपण हल्ली जे रील्स आणि पॉडकास्ट बघतो त्याच्यामध्ये साडेसाती आणि पणवतीबद्दल खूप प्रचंड भीती घातलेली आपल्याला दिसते आणि म्हणून तो हा प्रश्न अतिशय छान विचारलेला आहेस.
बरोबर.
साडेसाती जी असते ती शनी महाराजांची 7.5 वर्षाकरता असते.
हं,
ते कुठल्या राशीने ते आपण पाहूयात. पण पणवती ही मात्र 2.5 वर्षाकरता असते.
हं,
आता साडेसाती समजून घेण्यासाठी आणि पणवती समजून घेण्यासाठी थोडं तरी ज्योतिषशास्त्राचं नॉलेज असणं गरजेचं आहे. पण ते जाऊ दे, मी तुम्हाला अतिशय सोप्या शब्दामध्ये पणवती म्हणजे काय आणि साडेसाती म्हणजे काय ते समजून सांगतो. 2.5 वर्षाची पणवती कशी असते तुला सांगतो. आता सध्या सिंह राशीला पणवती चालू आहे आणि धनुराशीला चालू आहे.
हं.
साडेसाती नाही, ही 2.5 वर्षाची सिंहरास आणि धनुरास.
बर.
एक उदाहरण सांगतो तुम्हाला, पणवती हे तसं कळणार नाही, अगदी सोपं सांगतो. आपण दोन रेल्वेमध्ये बसलेलो, दोन रेल्वे आहेत जंक्शनवर आणि आपण या रेल्वेत बसलोय. ही रेल्वे सुरू झाली की आपल्याला असं वाटतं की अरे आपण चाललो, आपली निघाली आपली गाडी. पण नंतर कळतं की अरे आपण तिथे जाऊ, ती गाडी निघाली. तर याला भासमानता म्हणतात.
हं,
गोचर तसंच असतं. शनी हा खूप मंद ग्रह असल्यामुळं तो तुमच्या राशीतनं जेव्हा पूर्णपणे निघून जातो तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्हालाही साडेसाती आहे.
हं,
त्याला म्हणतात 2.5 वर्षाची ती कालावधी असतात आणि त्यानंतर मात्र तो बऱ्यापैकी निघून जातो आणि मग पुढे 29 वर्ष तुमच्या राशीत काय तो येत नाही, कारण तो मुळात मंद आहे. तर तुला मला वाटतं पणवती कळली असेल.
हं. करेक्ट.
या 2.5 वर्षाच्या पणवतीमध्ये कष्टाला यश नसणं, पैशाला पैसा न लागणं, माणसं उलटणं, हातातोंडाचा घास जाणं, कामाचं क्रेडिट दुसऱ्याने घेणं, हे साडेसातीसारखेच फळं दिसतात. परंतु ते तेवढे तीव्र दिसत नाहीत जेवढे साडेसातीमध्ये दिसतात. मग पणवतीसाठी उपाय काय? तर शनी महाराजांची उपासना करणं, नित्यनियमित हनुमानाची उपासना करणं. अगदीच तुम्हाला फार त्रास वाटला तर शनी महाराजांचे 23,000 जप आणि शनी महाराजांची शांती आपण करून घेऊ शकता. मला वाटतं इतक्या सोप्या उदाहरणाने तुला पणवती कळली असेल.